चुकीच्या जीवनशैलीमुळे मानवी शरीरावर वेगवेगळे परिणाम होत असतात, ज्यामध्ये लठ्ठपणा, मणक्याचे आजार, शुगर, बीपी आणि इतर आजारांचा समावेश आहे. खानपानामधील बदल, व्यायामाचा अभाव, शरीराची हालचाल कमी होणं, एखादी दुखापत झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास फिजिओथेरपी एक उत्तम पर्याय आहे. बऱ्याचदा रुग्णांना फिजिओथेरपी म्हणजे काय हे माहीत नसतं. कोणकोणत्या आजारावर फिजिओथेरपी उपयुक्त आहे हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मोठमोठे डॉक्टरसुद्धा शरीराच्या व्यवस्थित हालचालींसाठी फिजिओथेरपीची ट्रीटमेंट घेण्यासाठी सुचवतात. नाशिक जिल्ह्यामध्ये डॉ. पी. जी. क्षिरसागर श्री शाश्वती नॅचरोपॅथी फिजिओथेरपी पॅरालिसिस केअर सेंटरच्या माध्यमामधून मागील काही वर्षांपासून रुग्णसेवा देत आहेत. त्यांनी आत्तापर्यंत असंख्य रुग्णांवर यशस्वी उपचार केले असून अंथरुणावर खिळलेले रुग्ण किंवा ज्यांना ऑपरेशन करायचं नाही अशा रुग्णांनासुद्धा पूर्णपणे बरं केलेलं आहे. त्यांनी पॅरालिसिसच्या रुग्णांवर सुद्धा यशस्वी उपचार केलेत. चला तर मग आज आपण फिजिओथेरपीचं महत्त्व डॉ. पी. जी. क्षिरसागर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सोबतच काही रुग्णांचं मनोगतसुद्धा जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग गणपत क्षीरसागर, नाशिक या ठिकाणी माझं श्री शाश्वती नॅचरोपॅथी फिजिओथेरपी पॅरालिसिस केअर सेंटर, कोणार्क नगर जत्रा हॉटेल या ठिकाणी आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण फिजिओथेरपीबद्दल काही चर्चा केली होती. त्या चर्चेमध्ये आपण काही पेशंटबद्दल बोललो होतो. आज परत आपण काही पेशंटबद्दल चर्चा करूया. या फिजिओथेरपीबद्दल बऱ्याच लोकांमध्ये जे गैरसमज आहे की फिजिओथेरपी कशासाठी पाहिजे, पण आज बरेचसे डॉक्टर्स, ॲलोपॅथीचे मोठे मोठे डॉक्टरसुद्धा फिजिओथेरपीला रेकमेंड करतात, कारण की फिजिकल ॲक्टिव्हिटीज आता माणसांमध्ये खूप खूप कमी झालेले आहे. कुठेही माणूस आपला नुसता बसलेला जास्त असतो, बसलेले जॉब्स जास्त आहे, फिजिकल जॉब्स कमी आहे. फिजिकल ॲक्टिव्हिटीजमुळे कमी झाल्यामुळे शरीरामध्ये हालचाली इतक्या कमी होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे शरीरातल्या ज्या नसा आहेत त्या कमजोर होत चाललेल्या आहे. मणक्यांमध्ये गॅप वाढणे, एकाच पोझिशनला जास्त वेळ बसणे, त्यामुळे मणक्यातले गॅप वाढतात. त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जर आपण बघितलं तर लोकं तासनतास मोबाईलमध्ये खेळत बसतात. ते मुलांमध्ये पण ॲक्टिव्हिटीज कमी झालेली आहे, मुलांमध्ये पण फिजिकल ग्राउंडवरचे खेळ कमी झालेले आहे, त्यामुळं अडचणी निर्माण होत चाललेल्या आहेत. तर अशा वेळेस आहे ना, तुमचं शरीर, शरीरातले मणके, नसा ह्या कमजोर होत जातात. तर मानेच्या मणक्यांमध्ये समस्या वाढल्या लोकांच्या, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस ज्याला आपण म्हणतो, पाठीच्या मणक्यांमध्ये त्रास व्हायला लागलेले लोकांना, कमरेच्या मणक्यांमध्ये गॅप वाढत चाललेले, सायटिकासारखे प्रॉब्लेम सुरू झाले, लंबर स्पॉन्डिलिसिस त्याला म्हणतो आपण, ते पण सुरू झालेले. तर असे खूप आजार झाले. तर फिजिकल आजार ज्यांना आहे त्यांच्यासाठी फिजिओथेरपी एक प्रकारे वरदान आहे. तर मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही तुमच्याकडे जर समस्या काही असल्या तर जरूर तुम्ही Shri Shashwati naturopathy physiotherapy paralysis care centre या ठिकाणी येऊन आपल्या समस्यांचं निवारण करू शकतात. या ठिकाणी पॅरालिसिसच्या पेशंटसाठी सुद्धा चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊन ते पेशंट पण योग्य प्रकारे चालतात. ते आमच्याकडे एक एक महिन्यात चांगल्या पद्धतीने पेशंट चाललेले आम्ही बघितलेले आहे. तर या पद्धतीने आमच्याकडे ट्रीटमेंट केलं जातं. Natural physiotherapy Shri Shashwati naturopathy paralysis care centre या ठिकाणी आहे. आपण येऊ शकता. धन्यवाद.
सर नमस्कार, मेरा नाम अशोक कुमार धाकड़ है। ये मेरी माता जी हैं, वसंती देवी धाकड़। इनको डॉक्टर ने जब एमआरआई करवाया, हमने जब चेकअप करवाया पूरा बॉडी का, तो समझ में आया कि इनको स्लिप डिस्क का प्रॉब्लम बताया है। और स्लिप डिस्क का भी डॉक्टर ने बोला कि आपकी हड्डी ऐसी टेढ़ी हो गई है, तो वो टेढ़ी होने के बाद वो आप बिना ऑपरेट के कैसे सही करेंगे, ऐसा बोल के 90% हमको ऑपरेट का चांस बोला था। ये मैं सर आज से आपको 15 दिन पहले की बात बता रहा हूँ। उसके बाद फिर हमने अहमदाबाद गए, एक और स्पाइन स्पेशलिस्ट डॉक्टर थे हमारे, उन्होंने भी सेम सजेस्ट किया कि इनको ऑपरेट ही होगा। हमारे फैमिली डॉक्टर से कंसल्ट किया, उनसे भी सेम हमको सजेशन मिला, ऑपरेट करना पड़ेगा। फिर हम डॉक्टर पांडुरंग क्षीरसागर सर के पास हमने संपर्क किया और सर से पूछा कि सर ऐसा ऐसा हमको समस्या है, तो सर ने बोला कि आप यहाँ पे आ जाइए। फिर सर का हमने सजेशन एक्सेप्ट करके तुरंत यहाँ पे आए और 1 तारीख को यहाँ पे आके एडमिट हो गए सर। और 1 तारीख से आज सर हमको 11वां दिन है और अभी हमको सर 95% तक इम्प्रूवमेंट है सर, 95% तक रिजल्ट मिला बिना ऑपरेट किए सर। ये जो पीछे हमने 3 डॉक्टर्स का जो वो बात था सर, वो बात को जुटला के और सचमुच सर आज डॉक्टर के रूप में हमारे डॉक्टर पांडुरंग क्षीरसागर सर भगवान है हमारे लिए। और अभी सर बिल्कुल अच्छा लग रहा है, मम्मी बिल्कुल अभी पूरा सुधार है सर। और अभी पूरा जो पहले धीरे धीरे सर, पहले हमारा पैर का प्रॉब्लम सही हो गया, फिर हमारा बैक का जो पेन था मम्मी का वो सही हो गया, और अब जो कमर का दर्द है वो भी सही हो गया। और साथ में सर मैंने बोला सर को कि सर मुझे भी प्रॉब्लम है, मेरा भी पूरा बैक जाम है सर, तो मेरा भी सर ने ट्रीटमेंट शुरू किया, मम्मी के साथ में मैं भी हूँ, मेरा भी ट्रीटमेंट शुरू हुआ और मेरा भी सर आज 95% तक मैं भी रिकवर हो गया हूँ सर। बेसिकली हम लोग मध्य प्रदेश और राजस्थान की जो बॉर्डर है वहाँ से हैं। उधर राजस्थान तरफ से चित्तौड़ जिला लगता है, वहाँ मेरे मामा जी हैं, और मध्य प्रदेश के नीमच ज़िले के हम लोग रहने वाले हैं और हमारे गांव से 1.5 किलोमीटर राजस्थान का बॉर्डर लगता है सर।
मैं सर कंजड़ा से आई यहाँ पे, तो मेरे ये कमर, ये पैर, ये पूरा मोर सब दुखने लगा, तो मैं रतलाम गई, तो वहाँ पे हमारे एमआरआई कराई, तो वहाँ पे मैंने कुछ डॉक्टर साहब ने बोला कि ऑपरेशन वेगा, तो वहाँ पर बचे मैं अहमदाबाद गया, अहमदाबाद से मैंने वहाँ पे भी ऑपरेशन बोला, तो वहाँ पर बचे मैं मना कर दिया।
तो बच्चे यहाँ पे खबर लगी डॉक्टर साहब की, मैं ठीक कर दूंगा, तो बच्चे मैं यहाँ पे ही मैं ठीक हो गई।
नमस्कार, माझे नाव हुताशनी बेंडकोळी. मला 14 वर्षापासून सांधेवाताचा खूप त्रास होता. अनेक दवाखाने करून सुद्धा मला काहीही फरक पडलेला नाही. जेव्हा मला श्री सागर सरांचा पत्ता मिळाला, तेव्हा मी शाश्वती नॅचरल थेरपीला भेट दिली आणि 2 महिन्यात मला खूपच आराम पडलेला आहे. माझे पूर्ण शरीर ब्लॉक होऊन हातपाय ब्लॉक झालेले होते. मला कोणत्याही प्रकारचं काम करता येत नव्हतं, पण मी थेरपी घेऊन मला सगळे कामं करायला लागले.
Vedh news bureau, Nashik.